गावच्या धबधब्यावरती. याला पूर्वापासून नाव आले पंधराचा पर्या म्हणतात. तसं कोकणात ओढ्याला पराच म्हणतात. तर हा आहे आपला पन्हाळाचा पर्या. खूपच छान आहे. जास्त प्रसिद्ध नाही आहे, पण आपण त्याला प्रसिद्ध बनवूया. तर आपले काही पर्यटक येतात इकडे फिरायला रोज रोज म्हणा, एक दिवसातून दोन दिवसातून असतात इकडे. खूप छान वाटतं इकडे वरती. तिथे इकडून आहे ना, इकडून आता जे आम्ही कसे गावातले असल्यामुळे आम्ही इकडूनच गेलो थोडं इकडून. तर काहींना तिकडून लांबून जावं लागतं, पण तिकडून नाही, पण इकडून सोपं आहे जायला. तिकडे वरती गेल्यावर मस्त फोटो येतात, पाणी वगैरे धबधब्याखाली, खूपच छान वाटतं. तुम्ही नक्कीच इथे भेट द्या. करमवणे गाव म्हणजे चिपळूणपासून 18 किलोमीटर आतमध्ये आहे. नक्की भेट द्या तुम्ही. धन्यवाद. मित्रा, आपलं नाव कसं?
साहिल म्हणा.
मित्रा तुझं?
विराज.
तर येथे येऊन तुम्हाला कसं वाटलंय? काही जाम भारी म्हणजे कसं आहे?
जाम भारी वाटला. एकदम भारी, एकदम भारी वाटला. म्हणजे तुम्हाला सांगतो, दूध सागर नंतर जर काय असेल तर
तर साहिल, आपली काय प्रतिक्रिया असू शकते या धबधब्यावर?
एक मिनिट, एक मिनिट, यांच्या बाबतीत मी अगोदर तुम्हाला पहिली ओळख करून देतो.
सुंदर.
हे आपल्या गावचे भावी सरपंच आहेत.
म्हणजे कोणत्या गावचे? आपलं गाव?
आपल्या करमोणे गावचे.
अरे वा, म्हणजे तुम्ही याच गावचे का?
हो, आम्ही याच गावचे.
ओके.
तरी आपल्या गावचे भावी सरपंच आहेत आणि या सरपंचांना मी एक नवीन आयडिया दिली आहे की ते बघा, ते जे मधलं आहे ना, ते पायपाचं इथलं हा एवढा पॅसेज त्यांना मी काढायला सांगितलाय.
ओके.
ते फोडणार आहेत आणि तो धबधबा आहे तो टॉप पासून अगदी खाली एक भन्नाट म्हणजे जगात भारी, जगात भारी आहे.
म्हणजे त्याचा लुक एकदम भन्नाट. तर
असा आम्ही प्रस्ताव मी सांगितलाय सरपंचांना, तर सरपंच करतील. इथं सरपंच काय म्हणता तुम्ही याच्याबद्दल? काय वाटतं तुम्हाला?
विचार करतो आम्ही. तुम्ही म्हणजे तुमचा जो वेळातला वेळ काढून, मौल्यवान वेळ काढून तुम्ही या धबधब्याला भेट दिली आणि याविषयी तुम्हाला आपलं गाव कसे प्रसिद्धीच्या वाटेवर जाईल याविषयी तुम्हाला खूप कळवळ आहे असं दिसतंय मला.
आणि सरपंच हा युवा सरपंच आहे आमचा.
ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे आतापर्यंत आपली ग्रामपंचायत जर बघितली तर ग्रामपंचायत <laughs> बांधून झालेली आहे, तर ती 3-4 मजली बांधायचं स्वप्न आहे यांचं.
खूपच चांगल्या मोठ्या स्वप्न आहेत त्यांचं.
हो, इनका बस चला तो ये पूरे गाव का मेट्रो सिटी में नाही की आपण म्हणजे मेट्रो सिटी करून टाकतील या गावाचं. हे एवढं भन्नाट व्यक्तिमत्व आहे आपलं.
म्हणजे दुसरे मोदी असावे ते.
नाही नाही, मोदी नंतर येत.
तर मित्रांनो, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ मला दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
येस.
धन्यवाद. आणि आपण इथे थांबूया.